सर जाधवराव, तुम्हाला मारलं होतं का आम्ही? मारलो होतं का? का खोटी?
ढकलून दिलं होतं म्हणून मी पडलो खाली.
तुमच्या आई शपथ.
तुम्ही ढकलून ढकलून दिलं होतं.
तुमच्या आई शपथ. तुमच्या वर्दी शपथ. हे आतंकवादीच्या आम्ही हल्ले केलेत का? दहशतवादी आहे का हे? आम्ही दहशतवादी आहे का? एवढे लोक यायची काय गरज आहे? हो का हे लोक? हे बघा जगताप साहेब, तुम्ही त्या दिवशी पंचनामाला होता. मी मारलो होतं का ह्यांना? मारलो होतं का? जगताप साहेब, तुम्ही बोला, तुम्ही बोला. इंगळे मॅडम, इंगोली मॅडम, तुम्ही बोला. आई तो अंगठा त्यांनी वाचून दाखवले का? वाचून दाखवू दे. हा इंगळे मॅडम, थांबा 2 मिनिटं. इंगोले मॅडम, इकडे बघा. मॅडम, इकडे बघा. तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी तुम्हाला. जाधव सर, जाधवराव, तुम्हाला मारलो होतं का आम्ही? मारलो होतं का? का खोटी?
ढकलून दिलं होतं म्हणून मी पडलो खाली.
तुमच्या आई शपथ.
तुम्ही ढकलून ढकलून दिलं होतं.
तुमच्या आई शपथ. तुमच्या वर्दी शपथ.
तुम्ही नीट बोला.
तुमच्या वर्दी शपथ. तुमच्या हा हा. हा खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब, तुम्ही होता. माझ्या भावानं तुमचे डोकं, अंग, बॉडी पूर्ण गार पाण्यानं चोळली. त्याला नोटीस काढलं. उलट्या काळजाची माणसं तुम्ही. हा, आणि अजून हे करता काय? बोला की तुम्ही बोला, कशासाठी नोटीस आहे? इंगळे, इंगोले मॅडम, वाचा तुम्ही, वाचा तुम्ही. आम्ही काय दरोडे टाकले का? गुंड प्रवृत्तीचे लोक आम्ही. आम्हाला इथं जगायचंय का नाही इथं? हे तुमची हुकुमशाही आहे का? तुम्ही लबाड अधिकारी आहे. तीन तार असून तुम्ही लबाड आहे. या इथं, आई इथं. तुम्ही तीन तार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे.